तेलंगणा सीमावादात अडकलेल्या चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यातील चौदा गावांना महाराष्ट्रात सामील करून घेण्याबाबत राज्य सरकारने हालचाली सुरू केल्या. मंत्रालयात याबाबत बैठक झाली. त्यामुळे एकोणीसशे ऐंशी पासून प्रतीक्षेत असलेल्या नागरिकांच्या आशा आता पल्लवित झाल्या आहेत. जिवती तालुक्यातील सीमावादात अडकलेली चौदा गावे वनक्षेत्राच्या समस्येवर तोडगा काढून विकासात्मक कामांना गती द्यावी, अशी मागणी नागरिक एकोणीसशे ऐंशी पासून करीत आहेत. आमदार देवराव भोंगळे यांनी या प्रश्नाकडे लक्ष वेधले. मंगळवारी मुंबई येथील विधान भवनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व वनमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत बैठक झाली. सीमेवरील चौदा गावांचे सीमांकन करून पुढील प्रक्रिया पार पाडण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. त्यामुळे एकोणीसशे ऐंशी पासून महाराष्ट्र राज्यात राहण्यासाठी संघर्ष करीत असलेल्या नागरिकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. या निर्णयामुळे सीमा भागातील गावांना शासकीय योजनांचा लाभ, पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य, रस्ते व पाणीपुरवठा यासारख्या सेवा मिळवण्यासाठी दरवाजे खुले होणार आहेत. अनेक वर्षापासून या गावातील रहिवासी महाराष्ट्रात समावेश होण्याची मागणी करत होते.